देशभरात कोरोना रुग्णांची संख्या एक हजार तीनशेच्या वर पोहोचली आहे सक्रिय रुग्णांमध्ये महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे महाराष्ट्रात ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या तीनशे त्र्याऐंशीवर आहे तर कोरोनामुळे आत्तापर्यंत सहा व्याधीग्रस्त रुग्ण हे दगावलेत आत्तापर्यंत तीनशे छत्तीस रुग्ण एकट्या मुंबईत आढळून आलेत तर केरळमध्ये सर्वाधिक म्हणजेच चारशे तीस कोरोनाबाधित रुग्ण आहेत कोविड सगळीकडे केसेस थोडे वाढलेले आढळतात आहे खास करून भारतामध्ये केरला कर्नाटका तामिळनाडू महाराष्ट्र आणि थोड्या एम पीमध्येही आहे आणि तुरळक केसेस आहे सध्या त्याच्यामध्ये एन बी वन एट वन या नावाचं व्हायरस आणि एल एफ सेवन हे डिटेक्ट झालेले आहे सगळ्यात प्रथम माहिती म्हणजे या सगळ्यांना त्रास जो आहे तो खूप माइल्ड आहे साधारण सगळ्या लोकांना दोन तीन दिवसात चांगलंही वाटतं आहे ऍडमिट करायची गरज शक्यतोवर जास्तीत जास्त रुग्णांना गरज पडत नाही आहे आणि याच्यावरती आता सगळे डब्ल्यू एचओ आपले आयसीएमआर सगळे सॅम्पल्स कलेक्ट करून त्याच्या तपासण्या सुरू आहेत दरम्यान नागरिकांनी घाबरून जाऊ नये आजारी असणाऱ्यांनी अधिक काळजी घ्यावी असं आवाहन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं आहे कोरोनाची ज्या पद्धतीनं आता वाढलेले हे पेशंट्स आहेत पूर्वीच्या काळातल्या पेशंट्स आणि आत्ताच्या पेशंट्समध्ये एक मोठा फरक असा आहे की पूर्वी कोरोना आपल्यासाठी नवीन होता प्रतिकारशक्ती आपल्याकडे त्या पद्धतीची नव्हती आणि त्या सगळ्यांमुळे आपण सगळेजण घाबरलेल्या अवस्थेत सामोरं गेलो होतो आता मात्र प्रत्येक भारतीयाची प्रतिकारशक्ती वाढलेली असल्यामुळं अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपण सगळेजण या कोरोनाला सुद्धा घाबरण्याची काही गरज नाही या सगळ्या गोष्टींबद्दल अधिक फक्त काळजी घ्यावी